आपला जो प्रेक्षक वर्ग आहे त्यांना असं नाही ना वाटणार की अरे ही तर आत्ता हिरोईनचे रोल करत होती, आता हे काय तिने केलं. माझ्यासाठी मला तेच खूप चॅलेंजिंग वाटलं. मी फक्त सुंदर दिसण्यासोबत मी छान कामही करू शकते.
प्रोसेस का ब्यूटी यही है कि आप गलती को भी समझते हो, क्या गलत कर रहा हूँ मैं, क्या सही कर रहा हूँ. सो, उसके हिसाब से हमारे कन्नड़ा और marathi के लिए हमारे लिए ज़्यादा डिफरेंस, या हमारे जब डायलॉग्स कर रहे थे तो हम कॉल कर रहे थे, जूम कॉल में कर रहे थे, एक दूसरे से शेयर कर रहे थे कि क्या गलत है क्या सही है. नमन बिटबिडी
नमना बिटबिटी.
मतलब हमें छोड़ दो बोल रही हो, आपको, आपको बोल रही है.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. एक वेगळ्याच धाटणीचा O L C हा चित्रपट आपल्या भेटीस येतोय आणि या निमित्ताने एक खूप मोठं कोलॅबरेशन घडतंय, ते म्हणजे कन्नड फिल्म इंडस्ट्री आणि marathi इंडस्ट्रीचं. सो असे गुणी कलाकार माझ्यासोबत आहे, कसे आहात?
खूप छान.
वा,
कविश आता ह्या इंटरव्ह्यू मध्ये मराठीतच बोलणार
आणि चुकली तर सावरायला आहेच आपली शिवानी.
I try.
आणि तो खूप छान marathi बोलतो, तो उगाच कॉन्शियस होतो.
हा, थोडंसं कॉन्सेशन पण चालेल, तुम्ही सांगा काहीतरी.
येस, पण आता तेच विचारते,
बँगलोर में मेरे साथ ये मत करना.
पण मला सांगा, जेव्हा ही मैत्री सुरुवात झाली, पहिला दिवस सेटचा हा कसा होता नेमका?
पहिला पहिला दिवस जेव्हा शूटचा होता तोपर्यंत आमची खूप चांगली मैत्री झाली होती. आम्ही एकमेकांना असं समुद्रात ढकलण्या वगैरे इतपत चांगली मैत्री झाली होती, कारण शूटच्या ऑलमोस्ट एक महिना आधी एक महिनाभर एकत्र आम्ही सगळे राहून वर्कशॉप्स, डायलॉग्स वरती जे काही प्रेपरेशन आहे, आमच्या ॲक्शन सिक्वेन्सवरती जे काही प्रेपरेशन आहे, आम्ही सगळे एकत्र राहून करत होतो. सो तेव्हाच ती एक बॉन्ड तयार होऊ पाहत होतं. आणि नॉट फक्त कविश आणि माझं असं नाही, कविशचा जो भाऊ आहे त्याच्याबरोबर सुद्धा, कविशचा जो सर्वात लहान भाऊ आहे त्याच्यासोबत सुद्धा, म्हणजे एक फॅमिली सारखं ऑलरेडी वाटत होतं. म्हणजे डे वन पासूनच. म्हणजे आपण कायम अनेक गोष्टी आपण ऐकत असतो आणि जेव्हा मी पहिल्यांदा कर्नाटकामध्ये गेले आणि ह्या लोकांना भेटले आणि मला असं वाटलं ही किती छान माणसं आहेत. म्हणजे कॉन्स्टंटली म्हणजे आमचं फिरण्याचं डेस्टिनेशन असायचं की मैं आपको वो मंदिर लेके चलता हूँ, मैं आपको ये मंदिर दिखाता हूँ. म्हणजे इतकी रिलिजियस आणि छान माणसं की इतकी त्यांच्यात वॉर्म आहे, वॉर्मथ आहे. सो काय सांगू मी, म्हणजे तिथपासूनच तयार झालं होतं आमचं बॉन्ड आणि जे अजूनही आहे.
तेच, पण मुंबईत आल्यावर कुठे फिरायला न्यायचं, कोणता तरी एक स्पॉट दाखवायचा असा काही विचार आहे?
हे बघ, म्हणजे त्याला काही मुंबई नवीन नाहीये, त्याला सगळी मुंबई माहिती आहे, तो फिरलेला आहे.
पण डेफिनेटली आता अ,
तर मी अ, पुणा जाणार आणि कोल्हापूर जाणार.
कोल्हापूरला जाणार, अंबाबाईच्या देवळात घेऊन जाणार, दगडूशेठला घेऊन जाणार.
हा हा
सो मुंबईत असं तो फिरलाय, पण महाराष्ट्र आता आम्ही
कंप्लीट महाराष्ट्र आता मी फिरणार.
म्हणजे आता शिवानी ते फिरवणार आहे थोडं थोडं करून.
<laughs> Yes yes
yes Definitely.
yes. हो, पण कविश, मराठीतनं जे वर्कशॉप करण्यात आलं, मला सांग कसा एक्सपिरियन्स होता एकंदरीत?
ये एक्सपीरियंस ऐसा है कि जब आप सीखते सीखते जाते हो, जब भी आप आ, कोई भी प्रोसेस में जाते हो ना, प्रोसेस का ब्यूटी यही है कि आप गलती को भी समझते हो, क्या गलत कर रहा हूँ मैं, क्या सही कर रहा हूँ. सो उसके हिसाब से हमारे कन्नड़ा और marathi के लिए हमारे लिए ज़्यादा डिफरेंस या हमारे जब डायलॉग्स कर रहे थे तो हम कॉल कर रहे थे, जूम कॉल में कर रहे थे, एक दूसरे से शेयर कर रहे थे कि क्या गलत है क्या सही है. अभी भी मैं जब कुछ अगर थोड़ा सा डाउट होता है तो मैं इनसे बात कर लेता हूँ, क्या मैं ये बोल सकता हूँ क्या करके. सो वो लिबर्टी है.
सेम मी पण असं करते हा, म्हणजे बँगलोरमध्ये जाऊन मी अशी असणार की कविश मैं ठीक बोल रही हूँ ना.
<laughs> हाँ. <laughs>
मला सांग की शिवानी एकदम वेगळा अंदाज घेऊन आलीस आणि जो बघून आम्ही सगळे थक्क झालेलो आणि खूप कमाल वाटतंय ते सगळं. तू जसं बघ अशी बोललीस की स्वतःला पहिल्यांदा पाहून डसडस रडली होतीस, काय होती ग ती फिलिंग एकंदरीत?
अ, आपल्याला ना कायम अ, अ, ज्या मेन स्ट्रीम सिनेमांमध्ये आपण काम करतो, मेन स्ट्रीम पण नाही, आपण ज्या कुठल्या सिनेमांमध्ये काम करतो किंवा आपण मी आजपर्यंत ज्या काही सिरियल केलेल्या आहेत, माझ्यासाठी कॅमेरा समोर जाणं म्हणजे अ, फक्त फक्त एवढंच नव्हतं, पण छान दिसणं, छान मेकअप करणं हा एक प्रत्येक अ, मुलीला आवडणारी गोष्ट असते आणि अ, आपण छान दिसावं हे प्रत्येक मुलीला वाटत असतं. पण अ, तशी ती ह्या कॅरेक्टरची डिमांडच नव्हती. म्हणजे अ, ती जशी काही आहे ती आहे, ती ना सुंदर आहे ना ती कुरूप आहे असं आपल्याला काही म्हण- म्हणायचं नाहीये, पण अ, अ, त्याला मी यूज टू नव्हते आणि माझ्यासाठी ते खूप जास्त ओव्हरवेल्मिंग होतं पहिली दहा मिनिटं की अ, अरे बापरे आपण हे काय करतोय. आणि जेव्हा आपण आपल्याला अशा रूपात बघतो तेव्हा आपल्या डोक्यात अ, चक्र सुरू होतात की अ, ब- हे आपणच आत्ता ह्या मोमेंटला जरा स्केप्टिकल आहोत, हे आपल्या ऑडियन्सला आवडेल का, किंवा आपला जो प्रेक्षक वर्ग आहे त्यांना असं नाही ना वाटणार की अरे ही तर आत्ता हिरोईनचे रोल करत होती, आता हे काय तिने केलं. पण माझ्यासाठी मला तेच खूप चॅलेंजिंग वाटलं की अ, मी फक्त सुंदर अ, दिसू दिसण्यासोबत मी छान कामही करू शकते.
येस, मला ही देखील भूमिका ऐकाय अ, ऐकायला आवडेल, कारण की आम्ही बघतो इतके ॲक्शन सीन्स आहे. कशी आहे नेमकी ही भूमिका, कॅरेक्टर कसं आहे?
सॉरी, अच्छा हाँ, ये इसमें जो मैं नक्सलाइट के कैरेक्टर लेके, इसमें मेजरली क्या है, शिवानी हम सबका लीडर है इन टर्म्स ऑफ मूवी में भी. सो उसमें जितना एक्शंस का एलिमेंट जितना भी हमने किया, इसमें टास्क यही है कि मेरे लिए भी ये पहला एक्शन मूवी था. Because of that मुझे उसका उतना आदत नहीं है, because दो बार मैंने खुद इंजरी करके लिया, तो उसका वजह से बाकी सबको तकलीफ हुआ. That's not the thing.
पण शिवानी, ऍक्शन करताना तुला देखील किती भीतीदायक वाटतं?
अं, मला भीतीदायक अजिबात नाही वाटलं. माझ्यासाठी खरंच म्हणजे मी ज्यांच्यासोबत ॲक्शन सिक्वेन्स शूट केलाय, विक्रम मोर सर, खरं तर ते खूप हेल्पफुल होते. आणि पहिल्यांदा त्याने मला सांगितलं की अं, त्यांचे एक फाईट मास्टर होते, ते म्हणाले की इसको बुक्का मार के दिखाओ. तर मी त्याला पंच केलं पोटात आणि ते म्हणाले की वापिस वापिस करो. तर त्यांनी माझा हात बघितला आणि मी जसं पंच केलं होतं ते त्यांनी बघितलं आणि ते त्यांच्या असोसिएटला म्हणाले की डोंट वरी असं काहीतरी, आणि ते निघून गेले. आणि he is very soft spoken, म्हणजे ते आता तुझ्याशी काय बोलतायत ते ह्या माणसाला नाहीच कळणार, इतके ते असे हळू बोलतात आणि सॉफ्ट आहेत. सो मी जरा पॅनिक झाले. मी म्हटलं काय हे बोलून गेले की आपल्याला जमणारच नाहीये. सो मी कविशला विचारलं, म्हटलं कविश काय? तर कविशने मला सांगितलं की काय नाही, तिच्या पंच मारण्याच्याच टेक्निकवरनं मला कळलंय की ही ऍक्शन सिक्वेन्स बरा करणार आहे, कारण जनरली आपण पंच असा मारतो.
बहुत एक्स्ट्रॉर्डिनरी किया उन्होंने.
सो मी एक फाईट सिक्वेन्स केला होता, सो त्या फाईट मास्टरने मला सांगितलं होतं की पंच आपण असा मारायचा, सो आपल्या अंगठ्याला <laughs> कमी लागतं, समोरच्याला लागतं.
मला सांग की तिकडे जाऊन एक असा पदार्थ ज्यावर ताव मारलास.
अम, खूप गोष्टी आहेत ना, ऍक्च्युली खूप गोष्टी आहेत, पण अम, माझं सर्वात टॉप फेवरेट जे आहे ते अ, आमचे जे प्रोड्युसर आहेत रमेश अण्णा, त्यांची वाईफ जे नीर डोसा बनवते आणि घी रोस्ट. सो मला ते असं खूप जास्त फिट राहिलंय डोक्यात. आणि ह्याच्या घरी खाल्लेलं चिकन कोरी रोटी, आम्ही रेस्टॉरंट्समध्ये तर खूप खाल्लंय, पण जे घरी खाल्लं होतं त्याची तुलनाच होऊ शकत नाही.
आणि मुंबईमधला एक पदार्थ जो खूप आवडतो, कोणती अशी डिश आहे ती?
मिसल पाव
मिसळपाव.
वा, मला हे ऐकायचं, जेव्हा असं बोलतो ना की कन्नड marathi बोलतात तेव्हा ते चुकतात आणि तेव्हा आपल्याला एक शब्द असा असतो तो नेहमी लक्षात राहतो, हसण्यावारे काय होईना.
एवरग्रीन.
असा कोणता हा याचा शब्द होता की तो एकदम वेगळ्या पद्धतीने तो बोललेला?
नाही, कविश बऱ्यापैकी छान marathi बोलतो, पण अ, अ, जरासे ग्रॅमॅटिक्स मिस्टेक्स असतात जे आपणही कधी कधी बोलण्यात करतो. आणि अ, जेव्हा मी कानडी बोल बोलत असीन तेव्हा मी डेफिनेटली ह्या चुका करत असीन, सो मी त्याच्या चुकांवरती हसत नाही, सो हा माझ्या चुकांवरती नंतर कमी हसेल.
मला आता हेच ऐकायचंय की तू त्याला एक marathi शब्द आता शिकव आणि तुम्ही त्याला, तिला एक कन्नड शब्द आता शिकवाल, असा कोणता
शब्द, फक्त शब्द.
शब्द किंवा वाक्य?
चला लवकर, उद्या प्र- पुण्याचं प्रमोशन आहे.
चला लवकर, पुण्याचं प्रमोशन आहे.
वा, कन्नड.
नमन बिटबिडी,
नमना बिटबिटी.
मतलब हमें छोड़ दो बोल रही है वो, आप, आपको बोल रही है.
बघ आता तू थांब.
So thank you so much. हा बॉन्ड खरं कमाल आहे आणि आता चित्रपटात एक वेगळ्या पद्धतीने दिसेल.
Thank you so much.
तर thank you तो so thank you so much आणि ऑल the
मैं बोला इसके लिए तो नहीं छोड़ रहा ना. <laughs> Thank you so much ma'am, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.